अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नाम घेताना अचानक जांभई येते आणि मन स्थिर राहत नाही. या मागचं गूढ नक्की काय असावं? भक्तीमध्ये तल्लीन झालेलं मन, ओठांवर दत्तगुरूंचा जप, आत्मा शांततेकडे वळतोय असं वाटतं. पण एवढ्यातच जांभई सुरू होते आणि मन उडून दुसरीकडे जातं. का बरं असं होतं? भगवंताचं स्मरण करताना शरीर आळसावल्यासारखं का वाटतं? मन एकाग्र का होत नाही? यामागे दडलेलं अध्यात्म आज आपण समजून घेऊया. साधारणपणे जांभई म्हणजे थकवा किंवा आळस असं मानलं जातं. पण नामस्मरण करताना येणारी जांभई म्हणजे शरीरातील ऊर्जा प्रवाह बदलत असल्याचा इशारा आहे. संत सांगतात, नाम घेतलं की अंतःकरण शुद्ध होऊ लागतं. जुन्या, जड, नकारात्मक लहरी बाहेर पडतात. अनावश्यक विचार, काळजी, भीती यांचं विसर्जन होतं. त्याच वेळी जांभई येणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया ठरते. मनापासून केलेले स्मरण जांभीसह आलं म्हणजे आत काहीतरी शुद्ध होत आहे. परंतु मन लगेच शांत होत नाही. कारण संसारिक विचारांची सवय खोलवर रुजलेली असते. नकारात्मक शक्ती नामामुळे अस्वस्थ होतात. जुनी कर्मसंचिता डोकं वर काढतात. अहंकार मीपणा टिकवून ठेवण्यासाठी संघर्ष करतो. नामस्मरणाच्या क्षणी मन, बुद्धी आणि अहंकार गोंधळतात. या गोंधळामुळे विचारांची गर्दी होते. पण हेच सुरुवातीचे टप्पे आहेत एका मोठ्या आध्यात्मिक परिवर्तनाचे. काय करावं जेव्हा जांभई येते आणि मन भरकटतं? जांभीला थांबवू नका. ती ऊर्जा शुद्ध होण्याची खूण आहे. मन विचलित झालं तरी पुन्हा नामाकडे परत्या. विचारांशी लढू नका, नामाला शरण जाऊन राहा. श्वासावर लक्ष द्या, तोच मनाला परत खेचून आणण्याचा पूल आहे. स्वतःशी प्रेमाने बोला, मी चुकीचं नाही, मी साधना करत आहे. वेळ निवडा, पहाट, संध्या किंवा निद्रेनंतरचा काळ सर्वात प्रभावी ठरतो. म्हणूनच जांभई किंवा विचलित मन हे अडथळे नाही, तर ते संकेत आहेत की अंतरंग शुद्ध होतंय आणि भगवंताच्या जवळ प्रवास सुरू झालाय. ज्याला अडथळे येतात त्याचं नामस्मरण जास्त प्रभावी ठरतं. कारण प्रकाश जिथे जन्मतो तिथेच अंधार विरोध करतो. मित्रांनो, आतापासून नाम घेताना जांभई आली किंवा मन भरकटलं तरी निराश होऊ नका. हेच मार्गक्रमणाचे टप्पे आहेत. नामस्मरण सुरू ठेवा, कारण त्यातच आपल्या उद्धाराचं रहस्य दडलं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.